नमस्कार. 24 ऑगस्टला भव्यदिव्य ओपनचं मैदान पार पडते, मोरया केसरी. ठिकाण आहे मोरगाव, तालुका बारामती, जिल्हा पुणे. या मैदानात एक नंबरला बक्षीस असणार आहे 1 लाख रुपये, दोन नंबरला 71,000, तर तीन नंबरला 51,000. असं हे मोठ्या रकमेचं मोठं मैदान पार पडतंय. या मैदानात नक्कीच आपल्याला बैलगाडी क्षेत्रातील देव विक्रमादित्य बकासूर बकासूर पाहताना दिसेल. त्याचबरोबर बिंजोडचा बेताज बादशाह मथुर मथुर 1001 पाहताना दिसेल का? कारण त्याच दिवशी एक भुरकवडी या ठिकाणी बिनजोडचं मैदान देखील पार पडते. बघूया. आणि मित्रांनो, बकासूर 100% पाहताना दिसेल. बकासूरचा पायरा कोण असेल? तर बकासूरचा पायरा घोटकरांचा छोटा सर्जा किंवा घर किंवा कारोन एक्सप्रेस चिक्या या दोन्हीपैकीच एक असेल किंवा एक नवीन चेहरा देखील पाहताना दिसेल, कारण बकासूर आजकाल नवीन चेहरे उजेडात आणतोय. प्रत्येक मैदानात एक नवीन चेहरा पाहताना दिसतोय. मित्रांनो, मथुर जर या ओपनच्या मैदानात पाहिला तर मथुरचा पायरा कोण असेल? मथुरचा पायरा असेल कारोन एक्सप्रेस चिक्या किंवा घरणेकीचा राजा चटणी भाकरीच पायलवाल. बघूया मित्रांनो, या मैदानासाठी बकासूर आणि मथुरला खूप साऱ्या शुभेच्छा. चालतं मग, भेटूया पुन्हा एकदा नवीन अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.